लोणंद एस टी बस स्थानकातील अनेक वर्ष डांबरीकरण नसल्याने पावसाळ्यात सर्वत्र पाणीच पाणी. सातारा एस टी विभागाचे पारगाव खंडाळा डेपोचे लोणंद एस टी बस स्थानकमध्ये गेल्या अनेक वर्ष उन्हाळ्यामध्ये धुराळा धुराळा तर पावसाळ्यात पाण्याचे डबके डबके हा ज्वलंत प्रश्न. लोकप्रतिनिधींना डांबरीकरण मंजूर केले आहे, परंतु गतिमान काम नसल्याने व आगामी पालखी सोहळा लोणंद शहरात येत असल्यामुळे वारकरी संप्रदाय, ग्रामस्थ, प्रवासी आदींची दुरावस्था गैरसोय होणार आहे. यापूर्वी अनेक वेळा बातम्या प्रसिद्ध करून झोप गेलेले एस टी खाते अद्याप जागे झालेले नाही. त्याचबरोबर शौचालयाची दुरावस्थेबाबत बातम्या प्रसिद्ध करतात प्रशस्त शौचालय उभारणे सुरू आहे, तरी एस टी खात्यातील अधिकाऱ्यांनी पाठपुरावा करून पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर गैरसोय प्रवाशांची प्र प्रवाशांची व ग्रामस्थ वारकऱ्यांची गैरसोय होऊ नये याची काळजी घ्यावी, तातडीने उपाययोजना करावी, अन्यथा प्रवासी वर्ग आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहे. Khabar Maharashtrachi News दिलीप वाघमारे, ब्युरो चीफ, सातारा.
नमस्कार मित्र हो, बंधूंनो, मी आजमभाई आतार, लोणंदमधील सामाजिक कार्यकर्ता. एस टी स्टँडच्या संदर्भात वारंवार शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी आमचे प्रतिनिधी दिलीप वाघमारे आमच्याशी संपर्कात असतात. रोखठोक मराठी न्यूज चॅनल निरा सातत्यानं पाठपुरावा करत आलेला आहे. त्याच्या माध्यमातून लोणंद बस स्थानकाच्या बाबतीत आम्हाला अपेक्षा आणि मागणी अशी आहे की येणारा काळ हा पुढं पावसाळ्याचा, आता जून महिना सुरू झालेला आहे, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरपर्यंत पावसाचे एक वातावरण असतं आणि त्या पद्धतीनं येणाऱ्या या पावसाळी काळामध्ये संत श्री संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली महाराजांची पालखी सहा ते सात जुलै रोजी लोणंदमध्ये दाखल होत आहे आणि त्यानिमित्तानं येणाऱ्या भक्तांची, भाविकांची चांगल्या पद्धतीने सोय व्हावी, कुठल्याही बाबतीमध्ये ग एस टीच्या बसस्थानकामध्ये गैरसोय निर्माण होऊ नये या मागणीतून आमची सातत्यानं पाठपुराव्याची एक मागणी आहे अशी की एस टी बसस्थानकामध्ये स सध्या पावसाच्या प्रमाणामुळं मोठं तळं साचलं जातं आहे, एक म पाण्याचं मोठ्या पद्धतीनं त्या ठिकाणी ढव होतो आहे आणि प्रवाशांनाही अडचणीचं होतं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आता ते लोणंदच्या शहरामध्ये, लोणंदच्या सुंदर शहरामध्ये हे न शोभणार आहे. त्या त्या माध्यमातनं लोणंद एस टी बस स्थानकातलं काम चांगल्या पद्धतीने व्हावं, पंख्यांची व्यवस्था व्हावी, त्याच पद्धतीनं आता शौचालयाचं काम पाठपुराव्याच्या मार्गातून बहुतांशी बऱ्याच चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी शौचालय उभारण्यात आलेलं आहे. आणि आमची अपे अपेक्षा आहे की लोणंद बसस्थानक हे सुंदर बसस्थानक असावं, स्वच्छ बसस्थानक असावं, प्रवाशांची चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी सेवा घडावी, अशा पद्धतीचा आम्ही आमचा मानस आहे. म्हणून आम्ही सातत्यानं पाठपुरावा करतोय. येणाऱ्या आता या पालखी काळामध्ये चांगल्या पद्धतीच्या भाविकांना सुविधा मिळाल्या म्हणजे लोणंद शहराचा एक नावलौकिक चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आहे. पावसाळ्याची आता ही दो एक प्रकारे वातावरण बघता एस टी स्टँडमध्ये जे पाण्याच्या मोठ्या डबक्याची दुरावस्था आहे ती एक नाहीशी होऊन चांगल्या पद्धतीचं सपाटीकरण व्हावं आणि प्रवाशांना चांगल्या पद्धतीचे एक चांगली सेवा मिळावी आणि एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांचं त्या पद्धतीनं काळजीनं त्यांनी ते काम करावं आणि महाराष्ट्र शासनानं एस टी महामंडळ राज्य परिवहन महामार्ग नियंत्रण मंडळानं चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये बसस्थानकाची निर् निर्मिती करावी अशी आमची अपेक्षा आहे आणि बसस्थानक हे स्वच्छ सुंदर बनवावं अशी आमची मनोमन भावना आहे, अपेक्षा आहे. एवढं बोलतो आणि मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.